नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. 80 पॉईंट कपड्यामध्ये आपण 38 चेटचा आपण ब्लाऊज कटिंग केला प्रिन्सेसमध्ये. उरलेल्या कपड्यामध्ये आता पट्ट्या आपण कशा काढणार, म्हणजे हुक पट्टी, बटन पट्टी, गळा पट्टी आणि पाठीची पट्टी. तर बघू शकतात हा गळ्याचा भाग आहे, आपण इथून कट न करता ही बाजू आपण पूर्ण तशीच ठेवली. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, काचपट्टी आणि बटन पट्टी दोन्ही निघून जातात. तर तुम्हाला मी दाखवते, कारण याच्या अगोदर मी तुम्हाला फुल व्हिडिओ टाकला आहे का मी दोन ब्लाऊज एकसोबत कटिंग केली, त्याचाच हा पीस आहे, मी तुम्हाला एक उलगडून दाखवते. तर याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही पट्ट्या निघून जातील, काचपट्टी आणि हुकपट्टी. तर आता मी हे बाजूला करते. आता त्याच्यानंतर आला आपला विषय का आपल्याला पाठीची पट्टी काढायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण 1 इंचाची जरी काढली किंवा 1.25 इंचाची जरी काढली तरी चालते. आता आपण याच्यामध्ये दोन पट्ट्या काढू. आता बघू शकतात कशा पद्धतीने आपल्याला ॲडजस्ट करायचे. आता याच्यामध्ये तुम्हाला शिकण्यासारखं आहे म्हणजे आपल्याला गळापट्टी कशी काढली पाहिजे. आता ही झाली पाठीची पट्टी. तर आपल्याला दोन्ही बाजूला जॉईंट द्यायचं आहे, म्हणजे एक जॉईंट द्यायचा आहे, एवढं तर काही पुरणार नाही. तर मी तुम्हाला खोलून दाखवते. जॉईंट द्यायचं आहे, जरी उरलं तर कट करून टाकू. आता पाठीची पट्टी झाली, काच पट्टी, बटन पट्टी, आता राहिली गळ्याची पट्टी. आता जसं आपण ही पट्टी काढली, समजा ही पाठीला जी पट्टी काढली, आता ही पट्टी बघू शकतात. आता मी याला ओढलं तरी पण हे जास्त ताणत नाही. आता आपल्याला गळ्याला पट्टी काढताना कोणती गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आता मी जर सरळ अशा पद्धतीने जर आखून घेतलं तर याच्यामध्ये आपल्याला जशी पट्टी पाहिजे तशी निघणार नाही. तर कधी पण ज्यावेळेस आपण गळ्याला पट्टी काढतो तर त्यावेळेला मी तुम्हाला दाखवते का, हे बघू शकतात अशा पद्धतीने जर ओढलं तर ताणलं जातं. तर कधी पण ह्याच पद्धतीने आपल्याला गळापट्टी काढायची आणि ह्या पद्धतीने जर ओढलं तर बघू शकतात अजिबात ताण पडत नाही, मग ती गळापट्टी कधीच व्यवस्थित राहत नाही. तर आपण मग सुरुवात करू क्रॉसमध्ये. आता तुम्ही एकतर 1 इंचाची जरी पट्टी घेतली तर 1 इंचाची आपली पट्टी असतेच, तर 1 इंचाची आपल्याला लाईन आखून घ्यायची. गळा हा 10 इंचाचा आहे, आपला कपडा पण डबल डबल असल्यामुळं एवढं याच्यात होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही गळ्याला गोट बनवला, कुणी पायपिंग पण बोलतं, गोट पण बनवतं, तर एकदम परफेक्ट असा गळापट्टी येऊन जाते. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला गळापट्टी काढायची असते. तर मी तुम्हाला एक पट्टी काढल्याच्या नंतर याचा रिझल्ट दाखवते. आता मी एक पट्टी काढली, याला थोडंसं जरी ओढलं तरी पण हे ताणल्या जाते. तर अशा पद्धतीने हमेशा आपल्याला पट्टी काढायची, ती अस्तरचा ब्लाऊज असू द्या किंवा बिना अस्तरचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.